नमस्कार, news eighteen लोकलच्या डेली Weather Update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यातील उत्तर भागामध्ये तापमान हे सातत्याने वाढत असून जळगावमध्ये सर्वाधिक पंचेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. तर सर्वात कमी किमान तापमान सातारा येथे बावीस अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. तेवीस मे रोजी देखील राज्यातील उत्तर भागामध्ये तापमान हे चढच असणार असून उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान हे तीव्रतेने वाढलेलं पाहायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पाहुयात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबई आणि कोकणात उष्ण आणि दमट हवामान असल्याचं मागील काही दिवसांपासून पाहायला मिळतंय. सकाळी अंशतः ढगाळ असलेलं आकाश दुपारी निरभ्र होऊन कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुण्यामध्ये तेवीस मे रोजी बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं प्रचंड कमाल तापमान असणार आहे. तर किमान तापमान हे चोवीस अंश सेल्सिअस एवढं असेल. कोल्हापूरमध्ये मागील काही दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे आल्हाददायक वातावरण झालं आहे. कोल्हापूरमध्ये कमाल छत्तीस अंश सेल्सिअस एवढं तापमान राहील अशी शक्यता असून पुढील एक दोन दिवस कोल्हापूरवर देखील अवकाळी पावसाचं सावट कायम असणार आहे. मुंबई, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील जालना आणि छत्रपती संभाजीनगर वगळता इतर जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यात उष्णता देखील प्रचंड तीव्रतेने वाढणार असून तेवीस मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये चौवेचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रात सूर्य हा आग ओकत असून नाशिकमध्येही तेवीस मे रोजी बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं प्रचंड कमाल तापमान राहणार आहे. तर किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस एवढं असेल. नागपूरवर पुढील एक दोन दिवस अवकाळी पावसाचं सावट असणार असून तापमान देखील चढच असणार आहे. तेवीस मे रोजी नागपूरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यामध्ये काही भागांमध्ये प्रचंड उष्णता तर काही ठिकाणी अवकाळीचा फटका अशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळतंय. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.